आज आपल्याकडे एक पाहुणे आलेत बघा, महेश खर्डे, कोल्हार गावावरून आलेत. आता त्यांना अगोदर संधिवाताचा भरपूर त्रास होत होता. इवन आता तेच सांगतील त्यांच्या भाषेमध्ये काय काय त्रास व्हायचा संधिवाताचा, आणि त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्या खाण्यामध्ये काय बदल केला आणि त्या खाण्यामध्ये छोटासा बदल केला, त्या छोट्याशा बदलामुळे त्यांना काय काय फायदा झाला हे थोडंसं आपण जाणून घेऊ. आता संधिवातामुळे तुम्हाला नेमकं काय काय त्रास होता ते सांगा.
अंग दुखायचं जास्त, सकाळी उठता येत नव्हतं लवकर, सर्दी, हे असे भरपूर म्हणजे समस्या, पोटाच्या समस्या होत्या असं. पण ज्यावेळेस तुमची अ, फोनवर, फक्त फोनवर झालं मार्गदर्शन, जास्त असं समोर भेट पण नाही झाली, फोनवरच सगळं असं. तुम्ही म्हणे ज्वारीची तुम्ही खा म्हणे, हे बंद करून टाका म्हणे. पण ज्यावेळेस ज्वारी दहा ते पंधरा दिवसापासून खायला लागलो ना कंटिन्यू, सकाळी संध्याकाळी एक जरी भाकर खाल्ली ना तरी दिवसभर काही वाटत नाही, व्यवस्थित वाटतंय. पण पोटाचे भरपूर समस्या कमी झाल्या. आणि सर्दी आणि फॅनची हवेने त्रास व्हायचा अंग, तरी पण अंग दुखत नाही फॅनच्या हवेने संध्याकाळी झोपेत, सकाळी उठताना असं. आणि जे सांधे वगैरे दुखायचे ना ते दुखते नाही आता असं.
आता तुम्ही काय काय खायचं बंद केलं?
सगळं बेकरीचे पदार्थ, हे पाव, तळलेले पदार्थ, चहा, चहा तर बंदच करून टाकलाय पूर्ण टोटल. बिस्किट वगैरे सगळं ते खायचंच नाही कुठलंच असं. जे मुलं आपल्याला म्हणजे शरीराला अपायकारक आहे ते बंद करून टाकलेलं आहे असं.
म्हणजे फक्त एक बदल केला तुम्ही तुमच्या जेवणामध्ये, फक्त ज्वारी खायला सुरुवात केली यांनी, ज्वारीची भाकरी आणि रो- भाजी, रोज आपल्या रेग्युलरची भाजी.
हा, बस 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 तेवढी.
तेवढ्या एका बदलामुळे त्यांचे सगळे पोटाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले.
नक्कीच.
संधिवाताचा आता त्यांनी सांगितलं मी जवळजवळ होप सोडल्यात, असे तुमचे शब्द होते. आमचं फक्त फोनवर बोलणं झालंय, अगोदर काय आम्ही भेटलेलो नाही, फर्स्ट पहिल्यांदा भेटतोय आम्ही, म्हणजे जो महिना महिना झाला असेल, म्हणजे पंधरा वीस दिवस झाले असतील.
नाही नाही नाही, पहिल्यांदाच पहिल्यांदाच.
हा, त्यांनी अचानक आपला युट्यूबचा व्हिडिओ बघून ओके त्यांनी मला कॉल केला, भरपूर महत्वाचं बोलायचं आहे म्हणे तुमच्याशी, आणि त्यांनी विचारलं की काय करू नेमकं.
हा, पंधरा दिवस साधारण.
मग त्यांना सांगितलं की आम्ही तुम फक्त खाण्यात बदल करा. बघा तुम्हाला मी अगोदर पण सांगितलंय, आपल्या सगळ्या आजाराचा उगम इथे आहे बघा, पोटात.
नाही नाही, एक तुम्हाला एक पुढला प्रश्न विचारतो मी.
हं.
म्हणजे माझे इतके महागडे औषध घ्यायचो ना मी, पोटाचा प्रॉब्लेम आत्ता एवढा भरून कधीच सॉल्व नव्हता झाला, तर या ज्वारीच्या अन्नाने एकदम परफेक्ट सॉल्व झाला. एक जरी भाकर खाल्ली ना ज्वारीची, दिवसभर म्हणजे पूर्ण काही खायची इच्छाच होत नाही परत असं.
परत चहा बंद केल्यामुळे काय फरक झाला तुमच्यात?
झोपेचं थोडं झोप पटकन म्हणजे वेळेवर लागते आणि थकवा वगैरे असं हे नाही जास्त असं.
म्हणजे थकवा घालवण्यासाठी आपण चहा पितो, पण चहा परिणाम काय करतो, थकवा वाढवतो आणि झोप घालवतो आपली. <laughs> बघा म्हणजे ज्यांना झोप येत नाही रात्रीचं त्यांनी बघा चहा आणि कॉफी हे बंद करा जा.
अनुभवाचे बोल आहेत. म्हणजे संधिवाताला त्यांनी सांगितलं किती फाईल झाल्या तुमच्या,
मी आता माझे माझं जे डायरेक्ट कॉन्सन्ट्रेशनच एकदम कमी झालं होतं, डायरेक्ट हातबल झालो मी. सगळं आता संपलंय असं वाटलं मला. आता आता आपण आता काही करू शकत नाही पुढं आपण जीवनामध्ये, सगळे सुद्धा संपलं होतं असं वाटत होतं मला असं.
म्हणजे बघा छोटासा बदल आपल्या जेवणामध्ये, म्हणजे पोटात काय जाते त्याच्यामध्ये किती परिणाम करू शकतो बघा. हातबल झालेला माणूस आज ट्रॅक्टरचे कामं करायला लागले तुम्ही, बरोबर?
आणि करतोय ना, चालू सा- शेतीची कामं करतो सगळे, भरपूर कामं.
आता त्रास होत नाही, नाहीतर संध्याकाळी आल्यावर काय व्हायचं डायरेक्ट?
नाही एवढं जास्त नाही नाही संध्याकाळी कशाला, सकाळी नऊ वाजता आंघोळ केली का लगेच लेटून झोपायचं लगेच, असं एकदम उत्साह राहत नव्हतं, सगळं अंग दुखायचं, जखड्यासारखं व्हायचं, जखडल्यासारखं. आराम.
हा बघा, म्हणजे कसं सगळ्यांचा उगम जेवणातून आहे. सगळ्या आजार बरा करायची ताकद आपल्या शरीरामध्ये, फक्त त्याला योग्य खाद्य द्या बघा, एवढंच आहे. धन्यवाद महेश भाऊ, तुम्ही आले, आमच्या चॅनलला भेट दिली आणि तुमचे अनुभवाचे बोल सांगितले, त्याबद्दल नक्कीच आमच्या प्रेक्षकांना फायदा होईल.
चालेल, नक्की.
नमस्कार.
तुम्ही जर नसते भेटले तर म्हणजे झालं नसतं तर माझं इतकं पण आलोच नसतो मी इथपर्यंत तुमच्या भेटायला, असं आहे ना.
Thank you. नमस्कार.